इतिहास फक्त तारखांनी बनत नाही, तो बनतो त्यागातून, रक्तातून आणि निष्ठेतून. तीनशे पन्नास वर्षापूर्वी दख्खनची भूमी आगीत जळत होती. सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यात कित्येक युगांपासून एकच आक्रोश घुमत होता: रयतेचे हाल, आया बहिणींची विटंबना आणि परकीय आक्रमणांचा तो काळाकुट्ट अंधार. पण नियतीला हे मान्य नव्हतं. याच अंधारात शिवनेरीवर एक तेज अवतरलं. जिजाऊंच्या संस्कारांनी घडलेलं, शहाजी राजांच्या स्वप्नांनी सजलेलं ते नाव होतं Chhatrapati Shivaji Maharaj. रक्ताचा अभिषेक करून रायरेश्वराची शपथ घेण्यापासून ते अफजल खानाचा कोथळा बाहेर काढण्यापर्यंत, पन्हाळावरून सिद्धीचा वेढा सुटका, लाल महालात बोटे छाटण्यापासून ते आग्र्याच्या कैदेतून मृत्यूच्या दाढेतून सुटण्यापर्यंत, इथे बाजीप्रभूंची निष्ठा आहे, तानाजीचं बलिदान आहे आणि मुरारबाजीचं शौर्य आहे. प्रत्येक बुरुज, प्रत्येक दगड सांगतोय कहाणी या संघर्षाची. हा प्रवास सोपा नव्हता. यात रक्त सांडलं होतं मावळ्यांचं, यात त्याग होता लाखो लेकीबाळींचा आणि जिद्द होती एका राजाची. शिवनेरीवर खेळलेलं ते बाळ जेव्हा रायगडाच्या बत्तीस मण सुवर्ण सिंहासनावर विराजमान झालं, तेव्हा जगाला समजलं Swarajya कशाला म्हणतात.
प्रौढ प्रताप पुरंदर,
एका जहागीरदाराचा मुलगा ते अखंड हिंदुस्तानचे छत्रपती.
क्षत्रिय कुलावतंस.
हा प्रवास पाहताना तुमचे डोळे पाणावतील आणि छाती अभिमानाने फुलून येईल. अनुभवा महाराष्ट्राच्या अस्मितेचा सर्वात मोठा अध्याय, जन्म ते राज्याभिषेक, शिवनेरी ते रायगड, एक अविस्मरणीय गाथा. शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या या महापुरुषाची संपूर्ण कहाणी शिवनेरी ते रायगड एपिसोड लवकरच येत आहे, फक्त आपल्या चॅनलवर. जय भवानी, जय शिवाजी.